हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवायचा आहे गुळांबा. त्यासाठी मी हे दोन किलो आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे साईडला ठेवूया. आणि त्यासाठी आता घेऊया गूळ. दोन किलो आंब्यासाठी मी दीड किलो गूळ घेतलेला आहे. पाव पाव किलोच्या वाट्या आहेत या. तर आता हे आपण सर्व किसून घेऊया. तर हा अशा प्रकारे आपण सर्व गूळ किसून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर आता आपण हा दोन किलो आंबा पण किसून घेतलेला आहे. स्वच्छ साल काढून आणि स्वच्छ धुवून, अगोदर धुवून आणि नंतर साल काढून किसून घेतलेला आहे. आणि त्याच्या कोया पण ठेवलेल्या आहेत. आणि हे दालचिनी आणि लवंग पण घेतलेला आहे त्यामध्ये घालण्यासाठी, फ्लेवरसाठी. वर्षभर टिकतो हा गुळांबा. आता आपण गॅसवरती कढई ठेवूया आणि गॅस ऑन करूया. जेवणासोबत खाण्यासाठी खूप छान लागतो हा गुळांबा. तर आता आपली कढई तापलेली आहे, त्यामध्ये आपण अगोदर घालणार आहोत किसून घेतलेला आंबा. संपूर्ण आंबा अगोदर कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घालायचा आहे किसलेला गूळ. गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ किसल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे तो थोडा घट्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व गूळ घालून घेऊया. आपण सर्व गूळ कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण घालणार आहोत दालचिनी आणि लवंग. अगोदर हे मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर लवंग आणि दालचिनी घालायची आहे. आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
बाटली बघून कपडा पडला तर
छानपैकी मिक्स करून झालेला आहे आणि असंच आपल्याला गुळांबा तयार होईपर्यंत हलवत राहायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण शिजेपर्यंत हलवायचा आहे आपल्याला गुळांबा. आणि त्यानंतर आपण आता त्यामध्ये कोया घालून घेणार आहोत. हे बाठ्या आहेत आंब्याच्या, आमच्याकडे कोया बोलतात, त्या पण आता आपण गुळांब्यामध्ये घालून घेणार आहोत. छानपैकी परतून परतून घ्यायचं आहे त्याला. सगळीकडनं सारखं हलवत राहायचं आहे. आपल्याला हा गुळांबा तयार होण्यासाठी अर्धा तास लागतो. तर हा बघा आपला गुळांबा शिजत आलेला आहे. थोडक्यात व्यवस्थित मिक्स करायचा आहे, खाली लागू द्यायचं नाही. गुळांब्याचा कलर चेंज होत चाललेला आहे. थोडं थांबून थांबून करायचं आहे. तर आपल्या गुळांब्याला छानपैकी उकळी आलेली आहे. हे बघा कोयांचा पण कलर बदली होत आहे. हा गुळांबा वर्षभर आरामात टिकतो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर. तर हा मी दोन किलो आंब्याचा गुळांबा बनवलेला आहे. तर आता आपला गुळांबा अजून पाच ते दहा मिनिटं लागणार आहेत शिजायला. आपला गुळांबा तयार होत आलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हा गुळांबा तयार झाल्यानंतर एकदम थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर आता आपला गुळांबा तयार झालेला आहे.
पुड्यांमध्ये त्या पुड्या चारच होते, हे चारमध्ये नऊच होते.
बघा अशा प्रकारे पूर्ण शिजवून. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. दालचिनी पण वरती आलेला आहे आणि पूर्ण गुळाचा आणि आंब्याचा कलर.
चेंज झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.